मंत्रिपद मिळालं नाही म्हणून भाजप आमदार संजय कुटे सुद्धा नाराज आहेत. संजय कुटे यांनी फेसबुक पोस्ट करून आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. कूटनीती जमत नसल्यानं कदाचित प्रवाहातून मला बाजूला राहण्याची वेळ आली असं संजय कुटे यांनी म्हटलंय. पक्षानं दिलेल्या भूमिका प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पूर्ण क्षमता आणि शक्ती पक्षासाठी वापरली, तरीही पक्षाच्या अपेक्षा किंवा जे हवं ते देऊ शकलो नसेल. कूटनीती कधी जमली नाही, स्वभावात आणि संस्कारात कूटनीती कुठेही नाही असं संजय कुटे यांनी म्हटलंय. भाजप आमदार संजय कुटे यांच्या या पोस्टमुळे मात्र आता चर्चा वाढल्या. अनेक आमदारांची ही नाराजी अशी समोर येताना दिसतीये. अधिवेशनाला अनुपस्थित राहून काहींनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे, काहींनी माध्यमांशी बोलून नाराजी व्यक्त केली आणि आता संजय कुटे यांनी थेट सोशल मीडियाचा त्यासाठी आधार घेतलाय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, काय नेमकं संजय कुटे यांचं या सगळ्या संदर्भात आता पुढे म्हणणं समोर येत आहे? भाजपच्या वरिष्ठांनी याची दखल घेतली आहे का?
रिती, रविवारी राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यानंतर जे अनेक जण आपल्याला मंत्रिपद मिळेल या आशेत होते त्यांना मात्र निराशेला सामोरे जावं लागलेलं आहे. आणि त्यामध्ये मग भाजप असेल, शिंदेची शिवसेना असेल किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, सर्वच या तीनही पक्षामधील महायुतीतील घटक पक्षामध्ये जी नाराजी आहे ती उघड नाराजी दिसून येत आहे. कोणी उघड नाराजी व्यक्त केलेली आहे तर कोणी आपली जी पोस्ट आहे ती सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. यामध्ये मग छगन भुजबळ असतील किंवा विजय शिवतारे असतील किंवा छगन भुजबळ यांसारखे नेते असतील. आता संजय कुटे भाजपचे आमदार आहेत, त्यांना मंत्रिपद मिळेल अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत होती मंत्रिमंडळाच्या विस्तारापूर्वी, मात्र त्यांचं नाव ऐनवेळी आता मंत्रिमंडळात नाहीये आणि त्यामुळे ते जे नाराज आहेत किंवा त्यांची जी नाराजी आहे ती त्यांनी आपली सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. पक्षाने दिलेल्या भूमिका प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न केला, पूर्ण क्षमता आणि शक्ती पक्षासाठी वापरली, मात्र कुठे आपल्यामध्ये कूटनीती नाही आणि कूटनीती करणं कधीही जमलं नाही आणि त्याच्याचमुळे कदाचित माझा मंत्रिमंडळात नंबर लागला नसेल असं त्यांनी सांगितलेल्या या पोस्टमध्ये. एक दीर्घ पोस्ट लिहिलेली आहे त्यांनी आणि या पोस्टमध्ये त्यांनी स्वतःचा पक्ष, त्यांची मंत्रिपदाबाबत असलेल्या अपेक्षा आणि कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेण्याचा किंवा ते सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. मात्र नाराज आहेत ते एवढं मात्र नक्की आहे, मंत्रिपद मिळालेलं नाही आणि त्यामुळे ही जी नाराजी आहे ती वेगवेगळ्या माध्यमातून जे आहेत ते आमदार व्यक्त करता येत आहे आणि त्यातूनच आता संजय कुटे यांनी देखील आपली सोशल मीडियाच्या माध्यमातून ही पोस्ट व्हायरल केलेली आहे. त्यानंतर आता भाजप पक्षश्रेष्ठी काही निर्णय घेतात किंवा काय त्यांना आश्वासन देतात हे पाहणं त्यासाठी महत्वाचं ठरणार आहे.
जी अगदी जितेंद्र, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.